कहाणी गोपद्मांची. ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादिकांच्या सभा बसल्या आहेत. ताशा वगैरे वाद्य वाजत आहेत. रंभा नाच करत आहेत. तो तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेरा फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम झाला की करारे हकारे पिटारे डांगोरा, गावात कोणी वानवशा वाचून असेल त्याच्या पाठीची 3 बोटे कंकर काढा, तंबोऱ्याला तार लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले की माझी बहीण सुभद्रा हिने काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिने काही वानवसा केला नव्हता. नंतर कृष्णाने तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाडी दशमीपासून 3 गोपद्मे देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी, पिंपळाच्या पारी, तळ्याच्या पाळी व गाईच्या गोठ्यात काढून पूजा करावी. हा वसा कार्तिकी दशमी संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष करावे. उद्यापनाच्या वेळी कुवारणीस जेवावयास बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्यांचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी ऊसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसवून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. सुभद्रेने लागलीच सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं की सुभद्रा वानवशाशिवाय आहे. समजल्यावर तिला तिकडे दूत जाऊन पाहतात, तो हिने वसा घेतला आहे. पुढे येता गावाबाहेर एक हत्तीण वानाशिवाय त्यास दिसली. दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं या व्रताच्या योगाने सुभद्रेचे संकट टळलं तसं तुमचं आमचं टळू. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरे सुफल संपूर्ण.